ओरिजिनल असून बाहेर निघणार असेल तर सगळ्यांचं बाहेर निघू शकत पाटील साहेब तुम्ही आजच्या भाषणात ना, नाती गोत्याचा एक मुद्दा मांडला होता ज्यावर तुम्ही म्हणलं की शपथपत्र एकमेकांच्या नातलगत तयार करून द्या त्याच्यावरती प्रश्नचिन्ह असा निर्माण होतो की जर समजा एखाद्याच्या नातलगाने शपथपत्र दिलं आणि ते खोटं निघू शकतं मग त्यावर काय पर्याय करावा शासनाने किंवा ते नाती गोत्याचं नेमकी कन्सेप्ट काय ज्याची नोंद मिळाली त्याच्या जर सगळ्या सोयऱ्यांना त्याला द्यायचं असलं तर शपथपत्र करून द्यायचं त्याला प्रमाणपत्र दिलं जाईल आणि त्याची ग्रह चौकशी करायची उडायचा संबंध नाही ते खोटं नाही ग्रजचा पक्ष खोटा असला तर आम्हीच उडावा म्हणतो ना आम्हीच म्हणतोय त्याचं रद्द करून टाक चलो धन्यवाद ओबीसी आरक्षण काही ते करत आहेत सापडलेलं तायवाडे यांचं म्हणणं आहे की ह्या नोंदी ज्या आहेत जुन्या आहेत आणि जर तुम्ही म्हणता एवढ्याच्या नोंदी मिळाल्या तर मग भरती थांब भरती प्रक्रिया जी आहे ती थांबवण्यामध्ये काय कारण आहे कुठेतरी या दोन्हीमध्ये तफावत दिसून येते असं था, भरती थांबवा म्हणजे करा पण आमच्या जागा सोडून करा दोन्ही शब्द म्हणले नाही लग त्यांना एकच विचार बोलत जर मला काय त्याच्यावरती कोणावरती उत्तर द्यायची गरज नाही सर जर ओबीसी समाजावरती अन्याय झाला तर ज्या पद्धतीने मराठा समाज आता आंदोलन करतो त्या उद्या दुपारी बारापर्यंत अध्यादेशाची वाट पाहू असं मनोज जरंगे पाटलांनी म्हटलेलं आहे